दहा पंधरा मिनिटापूर्वी एक फायरिंगचा घटना झाला म्हणून माहिती पडलेलं आहे. ही पिंप्राळा भागातलं दोन इसम आहेत, हे अ, सचिन चव्हाण आणि एक मुस्तफा म्हणून. हे दोघांचं काही लेण्या देण्यावर वाद होते. आजही देखील म्हणजे त्यांचा आपसात काही वाद झाला होत्या. मग त्याच्या वादातून म्हणजे आप, आप अचानकपणे एक बुलेट हवेत फायर झाला असं माहिती पडलेलं आहे. मग अ, त्याच्या अनुषंगाने आ- गुन्हा दाखल करणं आणि आरोपीचा शोधणं आमचं चालू आहे. आणि ही जी घटना आहे, इलेक्शनचा काही संबंध नाही आहे. तर दोघांनी कोणत्याही पॉलिटिकल पार्टीचं रिलेटेड नाही आहे किंवा इलेक्शनचा काही संबंध नाही आहे. त्याला मी हीच आवाहन करते की म्हणजे हे दोघांचे एक घटना घडले होते, हे दोघांचं आपसातलं मॅटर आहे, काय लेणं देण्यावरून, म्हणजे ही इलेक्शनचा काही संबंध नाही आहे. जनतेनं ही हेच आवाहन करते की म्हणजे तुम्ही अ, सर्वांनी आपला आपला वोटचा हक्क विनियोग करावा.